नमस्कार माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींनो, मी गोष्ट सांगते तुम्हाला रोज, कारण की मला वाटतं तुम्ही खूप संस्कारी व्हावं. असालच तुम्ही, तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला चांगले संस्कार देत असतीलच, पण ह्या गोष्टी ऐकून तुमच्यात अजून तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीमध्ये वाढ व्हावी, तुम्हाला छान छान गोष्टीतनं काही शिकायला मिळावं म्हणून हे माझं प्रयोजन. तर ऐका बरं. पुत नामदेव हे संत नामदेव हे संत होऊन गेले. त्यांची लहानपणापासूनच विठ्ठलावरती खूप खूप भक्ती. त्यांचं पूर्ण कुटुंबच धार्मिक होतं आणि सगळ्यांची विठ्ठलावरती भक्ती होती. त्यांचे वडील कपड्यांचा व्यवसाय करायचे. ते बाजारपेठेत जिथं बाजार भरतो त्या गावात जाऊन कपडे विकायचे. एकदा त्यांना बरं नसतं आणि महा नामदेव महाराज तेव्हा असतील दहा बारा वर्षाचे असतील, ही मी ऐकलेली गोष्ट आहे बरं का. तर त्यांना जाणं शक्य नव्हतं कपडे घेऊन बाजारात विकायला. मग नामदेवरावांना वाटतं आपल्या वडिलांना बरं नाही तर आपण हे काम करावं. तर ते म्हणतात त्यांच्या वडिलांना की बाबा मी मी घेऊन जातो. तर ते म्हणतात नाही नाही तू छोटा आहेस, तुला काही कळणार नाही की कसं हे करायचं, व्यापार काय करायचं. ते म्हणतात नाही नाही मी करतो ना, प्रयत्न करतो आणि व्यवस्थितच करतो. असं खूप ते आग्रह करतात. तेव्हा मग त्यांचे वडील त्यांना परवानगी देतात आणि ते कपड्यांचे कट्टे घेऊन त्या ह्याच्यावरती गाडीत टाकून ते बाजार दुसऱ्या गावातल्या बाजारात जातात. तिथं ते दिवसभर विकण्याचा प्रयत्न करतात, पण कोणी ते कपडे घेत नाहीत. खिन्न उदास मनानं ते परत अस परतत असतानाच एक दोन तीन लोक तिथं येतात आणि त्यांना म्हणतात, ते भाव विचारतात आणि ते सर्व कपडे घेण्याची तयारी दाखवतात. पण ते म्हणतात की सध्या आमच्याकडे पैसे नाही आहेत, आम्ही तुला नंतर पैसे देऊ. नामदेव महाराज विचारात पडतात कसं करावं म्हणजे. तर मग ते म्हणतात की अरे आम्ही नक्की देऊ तुला, हे बघ इथे तिथे एक मोठा दगड असतो, मोठा म्हणजे मी मध्यम, तर ह्या दगडाची साक्ष आहे बरं का, आम्ही तुला नक्की पैसे देऊ. तर नामदेवराव ठीक म्हणतात नामदेव महाराज, आणि ते ती माणसं ते कपडे घेऊन जातात आणि ते नामदेव महाराज, संत नामदेव महाराज आपल्या घरी परत येतात. तर मग ते वडील विचारतात काय झालं, तर म्हणतात सगळे कपडे विक्री झाले, मग पैसे नाही, ते पैसे नंतर देतो म्हणले. आणि त्यांनी साक्ष म्हणून, मग तिथं कोणी होतं का वडिलांनी विचारलं. नाही, तिथं कोणीच नव्हतं, एक दगड होता, त्या दगडाला त्यांनी साक्षीला ठेवलं आणि ते घेऊन गेले कपडे. वडिलांना फार वाईट वाटतं, आपल्या भोळ्या मुलाला त्या लोकांनी फसवलं.
म्हणून. तर मग ते म्हणतात की नामदेवा, असं नसतं रे बाबा, तुला त्या लोकांनी फसवलं. नाही नाही बाबा, तो दगड आहे ना साक्षीला, तो करेल बरोबर. तर वडीलच्या डोळ्यातनं घळघळ पाणी येतं आणि नामदेवरावांना पण वाटतं काहीतरी चुकलं असावं, काय झालं काय माहिती. पण त्यांचा विश्वास असतो परमेश्वरावरती. ते जातात मंदिरात आणि देवाला म्हणतात, देवा देवा असं झालेलं आहे. मग ते घरी परत येतात. त्यांचे वडील म्हणतात उद्या आपण जाऊ दुस आणि त्या माणसांचा शोध घेऊ. दुसऱ्या दिवशी ते जातात, ती माणसं खुशीत असतात, आपण एका मुलाला फसवलं, आपल्याला एवढे कपडे मिळाले. आणि ते बिलकुल आनंदानं त्या दुसऱ्या गावात असतात. तिथं हे मा बापलेक पोचतात आणि ते विचार तर नामदेवराव सांगतात की हे पहा, हे आहेत हे दोघे. मग ते वडील त्यांचे बोलवतात, तुम्ही काल माझ्या मुलाकडून हे कपडे घेतले, कपड्याचे गठ्ठे, त्याचे पैसे द्या. को कोण म्हणतं आम्ही घेतलं, आम्ही तर बिलकुल नाही घेतले काही कपडे वगैरे. तर कोण तुम कोणी सांग होतं का साक्ष देणारं कोणी आहे का? तर नामदेव महाराज म्हणतात तुम्हीच तर त्या दगडाला साक्षी ठेवलं होतं. हो का, मग त्या दगडाला सांगा ना साक्ष द्यायला, चला. सगळेजण तिथं आजूबाजूचेही लोक जमा होतात आणि सगळे तिथं जातात. आणि मग नामदेव महाराज म्हणतात त्या दगडाला की काल ह्या लोकांनी माझ्याकडून कपडे घेतले आणि पैसे दिले नाहीत आणि तुला साक्षीला ठेवलं, तर तू आता साक्ष दे बरं का की ह्यांनी माझ्याकडनं कपडे घेतले. आणि त्यांनी ते हात जोडतात आणि विठोबाचं आठवण करतात. त्याबरोबर त्या दगडातून आवाज येतो. आश्चर्य आहे ना, बघा बरं, खरी श्रद्धा, खरी भक्ती. त्या दगडातून आवाज येतो की ह्या माणसांनी नामदेवरावाकडून कपडे घेतलेले आहेत आणि पैसे दिलेले नाहीत आणि त्याचा साक्षी मी आहे. आश्चर्य आश्चर्य, सगळे लोक चकित होतात. त्या माणसांची मान खाली जाते आणि ते त्याला पैसे देतात. आणि नामदेवरावांच्या वडिलांच्याही डोळ्यातनं घळघळ पाणी येते. म्हणतात, विठोबा तू किती आमची काळजी करतोस रे. अशा रीतीने मग ते दगड घेतात, ते आपल्या गाडीमध्ये ठेवतात आणि घरी घेऊन येतात. आणि ह्याच्या ह्या गोष्टीचं तात्पर्य असं की तुमची श्रद्धा जबरदस्त पाहिजे. म्हणजे अगदी संकटाच्या वेळेसच त्याला आठवण करायची नाही. जेव्हा तुम्ही <clears throat> रोजच्या जीवनामध्ये रोजच तुम्हाला त्याची आठवण आली पाहिजे पाहिजे कारण का की त्याच्याशिवाय आपल्याला कोणीच वाचवत नाही. आणि तो आपल्यावर प्रेम करतो म्हणजे देव, हा तेवढं प्रेम फक्त आईवडील सोडून आणि आपले गुरुजन सोडून कोणी करत नाही. तेव्हा देवाची प्रार्थना करा, काही त्याला मागू नका, तो तुम्हाला सगळं देतो. आणि खूप खूप शहाणे व्हा. धन्यवाद.